नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर आता वेध लागलेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे भवितव्य ठरणार आहे. मात्र असं असलं तरीही सर्वच राजकीय पक्षांनी या निवडणुकीसाठी जोरदार कंबर कसली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांनी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जोरात तयारी सुरू केली आहे. मात्र असं असलं तरीही या निवडणुका महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी होणार का हे आत्ताच सांगणं कठीण आहे. कारण जवळपास सर्वच राजकीय पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्याच्या दृष्टीने पाऊल टाकले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका भाजपने स्वबळावर लढल्या पाहिजेत असं भाजपमधील काही नेत्यांना वाटतं आणि त्या दृष्टीने त्यांची तयारीही सुरू आहे. अशातच शिवसेना नेत्या neelam gorhe यांनी केलेल्या एका विधानाने सर्वांचं लक्ष वेधलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मुंबई आणि ठाणे वगळता इतर ठिकाणी युती होणे अवघड असल्याचं त्या म्हणाल्या. neelam gorhe नेमकं काय म्हणाल्या पाहूयात.
काम करायचं म्हणजे महानगरपालिकेचे प्रभाग कसे बदलतील आपल्याला माहीत नाहीये, परंतु ते प्रभाग अमुक बदलतील हा विचार करण्यापेक्षा आत्ता जिथे राहताय त्या ठिकाणच्या प्रभागांमध्ये काम सुरू करणं फार आवश्यक आहे. नंतरच्या काळामध्ये युती होईल की नाही वगैरे हा प्रश्न मला वाटत नाही. मला असं वाटतं की मुंबई आणि ठाणं या ठिकाणी नक्की युती होईल, बाकीच्या ठिकाणी युती होणं थोडंसं अवघड आहे. झाली आनंद आहे आपल्याला, प्रश्न नाही, परंतु त्यावर अवलंबून राहून तुम्ही जर का बसलात तर आता बारामती लोकसभा मतदारसंघ आहे किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे, जिथे त्यांचे आमदार आहेत, त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे. त्यातून समजा असं झालं की शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादांचं मिळून ठरलं, जसं डीपीसी मध्ये ठरलेलं आहे की तीस तीस टक्के एकाच्याकडे आणि वीस टक्के एकाकडे किंवा अजून काही मित्रपक्ष यांच्याबद्दलची जशी काही ठरेल तसं काही ठरलं तर आपल्याला आनंद आहे. पण मग काहीतरी कुठेतरी बंडखोरीचा विचार आधीच करून ठेवायचा हा प्रकार सुरू होतो. दुसरं एक लक्षात घ्या, पन्नास टक्के जागा महिलांसाठी आहेत. त्या पन्नास टक्केमध्ये पुरुष वर्गासाठी किंवा सर्वसाधारण म्हणेन मी पन्नास टक्के ज्या जागा आहेत त्याच्यात सुद्धा चार कॅटेगरीज आहेत. सर्वसाधारण आहेत, एस सी आहेत, एस टी आहेत, ओबीसी आहेत. म्हणजे एकेका महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला आठ आठ माणसं अशी लागणार आहेत की जी उद्या संभाव्य उमेदवार त्यातला एक जण होऊ शकतो. आणि त्या संभाव्य उमेदवाराला जर का तुम्ही आताच निराश करून टाकलं काही कारणामुळे किंवा तो माणूस काम करेनासा झाला तर उद्या समजा ते आरक्षण लागलं तर आपल्याला केवळ उमेदवार नाही म्हणून नामुष्की होईल आणि जागा क्लिअर कट दुसरीकडे जातील. हे लक्षात घेऊन पर्यायी उमेदवार जास्तीत जास्त आपल्याकडे उभे केले पाहिजेत की जे उत्साहाने येतील. आज शिंदे साहेबांकडे बघून ओबीसी आघाडी एक किसवे म्हणून आपले मान्यवर आहेत त्यांनी सुरू केलेली आहे.
तसं पाहायचं झालं तर दिसायला महायुती असली तरीही सगळं काही आलबेल मुळीच नाही. नेत्यांची मनं जुळली असली तरी कार्यकर्त्यांचं मात्र अजूनही संभ्रमात आहे.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असो, निधी वाटप असो किंवा मंत्र्यांच्या खात्यात हस्तक्षेप असो, या न त्या कारणामुळे महायुतीतील घटक पक्षांच्या कुरबुरी पाहायला मिळतात. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतील घटक पक्ष एकत्र लढतील का हे आताच सांगणं कठीण आहे. तुम्हाला काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढेल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat व्हिडिओज पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.